नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका यामधील एक जी पदभरती झालेली होती त्या संदर्भात एक अपडेट आलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, nmmc.gov.in या वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर सरळ सेवा पदभरती या टॅबमध्ये आपल्याला नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती अंतर्गत आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्मबाबत या ठिकाणी बघा, दिनांक 22 जुलै 2025 रोजी सूचनापत्र प्रसिद्ध झालेले आहे. आपली जी सरळ सेवा भरती आहे त्या अंतर्गत आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्मबाबत या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे. एकूण 30 संवर्गातील 668 पदांसाठी 16, 17, 18 आणि 19 जुलै या कालावधीमध्ये परीक्षा झालेली आहे. तर याची आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्म आपल्याला 23/7/2025 ते 25/7/2025 या कालावधीत वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि आपल्याला काही ऑब्जेक्शन घ्यायचे असेल तर प्रत्येक आक्षेप घेण्यासाठी आपल्याला 100 रुपये शुल्क आकारण्यात येईल. या संदर्भात हे सूचनापत्र असणार आहे. याची PDF AgriKatta Telegram चॅनलवर देखील मिळणार आहे आणि वेबसाईटवर देखील ही अपडेट आहे.